नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हा विषय जो घेतलेला आहे परदेशी नोकऱ्यांचा. मी परवा परदेशी नोकऱ्या, परदेशी का जायचं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या पहिल्या एक दोन व्हिडिओजमध्ये ह्या क्वेरी होत्या की परदेशी जायला खूप खर्च लागतो. आता परदेशी जायला खूप खर्च लागतो म्हणजे तुम्ही एजंटतर्फे गेलात तर डेफिनेटली खूप खर्च लागतो, लाखो रुपये खर्च लागतो, त्याच्यामध्ये काही दुमत नाही काय. पण आपण ह्या माध्यमातून जे करणार आहोत, जे करतोय, जे तुम्हाला मार्गदर्शन करतोय, त्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च अजिबात नाही. हां, काही हजार रुपये खर्च 100% आहे. कारण त्याच्यामध्ये काय, परदेशी तुम्हाला जेव्हा नोकरी करायची असते तेव्हा परदेशी नोकरी करताना तुमचा बायोडेटा हा परदेशी पद्धतीने पाहिजे. त्यामुळे तुम्हाला ते इंटरनॅशनल बायोडेटा जी जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसप्रमाणे तुमचा बायोडेटा बनवायला पाहिजे. त्याच्यानंतर हल्ली ह्या डिजिटल युगामध्ये जो नवीन कन्सेप्ट आलेला आहे की तुमचा व्हिडिओ बायोडेटा असतो. तुमचा व्हिडिओ बायोडेटामध्ये सुद्धा तुम्हाला स्वतःला प्रेझेंट कसं करायचं याच्याबद्दलसुद्धा एक वेगळी टेक्निक आहे. ती टेक्निक शिकायला तुम्हाला खर्च असतो, तो व्हिडिओ बनवायला तुम्हाला खर्च असतो काय. त्यामुळे हे सगळं करायला तुम्हाला 100% काही काही खर्च आहेत. तसंच तुम्ही जेव्हा बायोडेटा तुमचा अपलोड करतात, तुम्ही जेव्हा तुमचा व्हिडिओ बायोडेटा तुमचा अपलोड करतात, त्याच्यानंतर ह्या सगळ्या संबंधित देशांमध्ये ज्या कंपन्या, कुठल्या कंपन्यांना नोकऱ्या पाहिजेत, कुठल्या कंपन्यांमध्ये जरूर आहे किंवा कोण शोधतं आहे, तर तिथे त्या प्रकारच्या एजन्सीज असतात शोधणाऱ्या काय, की त्या ह्या सगळ्या एजन्सीज ह्या तिकडच्या ह्या सगळ्या कंपन्यांशी संबंधित असतात. त्या एजन्सीजकडे तुम्हाला नाव नोंदवावं लागतं, त्याला तुम्हाला पैसे खर्च करावे लागतात. काही हजार रुपये तर तुम्हाला 100% खर्च करावे लागतात. पण अशाच कंपन्या निवडायच्या असतात, अशाच कंपन्यांमध्ये नोकरीला जायचं असतं की जिथे तुम्हाला व्हिसा स्पॉन्सर केला जातो, तुमचं येण्याजाण्याचं तिकीट स्पॉन्सर केलं जातं, शक्यतो तुम्हाला तिथे राहायची सोय झाली तर तेही स्पॉन्सर केलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टीची माहिती असणाऱ्या लोकांना तुम्हाला पैसे द्यावेच लागतात आणि हे पैसे दिल्यानंतरच तुम्हाला चांगली नोकरी. हां, आता ह्याच्यामध्ये नोकरी लागल्यानंतर तुम्हाला कुठलेही पैसे किंवा नोकरी लागण्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे द्यायचे नाहीत. तुम्हाला पैसे कशासाठी खर्च करावे लागतात? तुमचा इंटरनॅशनल बायोडेटा बनवण्यासाठी खर्च करावे लागतात, तुमचा व्हिडिओ बनवण्यासाठी खर्च करावे लागतात. त्याच्यानंतर त्या ज्या एजन्सीजशी ॲप्रोच व्हायला तुम्हाला माहिती नसतं कुठल्या एजन्सीज आहेत किंवा काय आहेत ते, तर त्याच्यासाठी ज्या एजन्सीज आहेत, त्याच्यासाठी जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्या तज्ज्ञ मंडळींना तुम्हाला पैसे द्यावे लागतात. तुम्हाला नोकरी मिळाल्यानंतर तुम्हाला काही काय म्हणतात त्याला खर्च नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी काही हजार रुपये तर 100% खर्च आहे. म्हणजे तुम्ही धरून चला एक 25-50, 50,000 रुपयाच्या घरामध्ये तुम्हाला 100% खर्च आहे काय. आणि ते एकदम द्यायचे नसतात, ते हळूहळू द्यायचे असतात. म्हणजे तुमचा बायोडेटा बनवण्यासाठी आधी द्यावे लागतात, त्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ बायोडेटा बनवण्यासाठी द्यावे लागतात, त्याच्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशनसाठी पैसे द्यावे लागतात. या सगळ्या गोष्टीला तुम्हाला पैसे मोजावेच लागतात. आज आपल्याकडे सुद्धा नोकऱ्या लावण्यासाठी किती लोक पैसे घेतात काय, आणि हे सगळे वाईट पैसे द्यायचे असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही ऑनलाईन पैसे द्यायचे असतात, त्याच्यासाठी जे काही GST VST आपल्या इकडचा जो आहे त्या GSTप्रमाणे तुम्हाला पैसे द्यायचे असतात काय. आणि तिथे गेल्यानंतर मग तिथे तुम्हाला त्या आणि मग कसं आहे, तुमची फसवणूक होणार नाही ह्याच्यासाठी सुद्धा ही तज्ज्ञ मंडळी कामाची असतात. नाहीतर तिथे जाऊन आपण फसलो गेलो तर त्याच्यामध्ये खूप अडचणी होतात. म्हणून मग ह्या ज्या कंपन्या आहेत, तुम्ही जे जाणार आहात त्या जाण्यासाठी म्हणून तुम्हाला आपल्या एम्बेसी, इकडची एम्बेसी, तिकडची एम्बेसी, म्हणजे दोघांच्याही आपल्या एम्बेसीमधनं आपण हे जी तज्ज्ञ मंडळी आहेत हे त्या कंपन्यांचं व्हेरिफिकेशन वगैरे सगळं करून तुम्हाला तिथे पाठवत असतात. आणि तुम्हाला जाण्या येण्याचाही खर्च नाही आहे, व्हिसाचाही खर्च नाही, कारण ती कंपनी तुम्हाला बोलवती आहे. आणि तुम्ही 4 वर्ष 5 वर्षासाठी तिथे तुम्ही गेलात आणि तिथे तुम्ही समजा अंडरटेकिंग लिहून दिलं की बाबा मी या देशाची काही सिटिझनशिप घेणार नाही आहे काय, म्हणजे एक 4-5 वर्ष तरी, तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात त्याला नोकरी मिळायला सोपं जातं. आज काय झालेलं आहे, चायना कोरोनानंतर काय झालेलं आहे, कोरोनानंतर चायनावरचा विश्वास उडालेला आहे. आणि ह्या आत्ता इस्रायलच्या युद्धामुळे मुसलमान समाजावरचा पण जगामध्ये विश्वास उडालेला आहे. कारण जे आत्ता पॅलेस्टीन लोकांसाठी जी सगळीकडे जगभर विशेषतः युरोपमध्ये धुमश्चक्री चाललेली आहे, त्यामुळे लोकांचा ह्या सगळ्यांवर विश्वास उडालेला आहे. त्यामुळे आपल्या लोकांना प्राधान्य आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, अगदी ट्रक, अगदी आपल्याकडे ड्रायव्हिंग किंवा कमी शिकलेली जी लोकं आहेत आपली, या कमी शिकलेली म्हणजे फक्त ब्राह्मणच नाही, इव्हन इतर समाजातले सुद्धा तुमचे कुठले मित्र असतील तर त्यांना हे करा की काय म्हणतात त्याला कुक, म्हणजे आचारी किंवा घरकामासाठी लोकं किंवा शेतीकामासाठी लोकं, अगदी कमी शिकलेली जी लोकं आहेत त्यांना शेतीकामासाठी सुद्धा त्यांना तिथे लोकं पाहिजेत आज. आणि चांगल्या पगारावर राहायची खायची सोय करून चांगल्या पगारावर तिथे नोकरी मिळू शकते. तर याच्यासाठी म्हणून तुम्ही नीट विचार करा काय, आणि मग तिकडे, कारण आज तुम्हाला सांगतो आपल्याकडे इतकी या आरक्षणामुळे इतका प्रॉब्लेम झालेला आहे काय, आणि त्याच्यामुळे कसं झालेलं आहे, विशेषतः आपण ब्राह्मण टार्गेट केले जात आहोत काय. मग इथे राहून तिकडनं हे करण्यापेक्षा, काय म्हणतात त्याला, दात कोरून खाण्यापेक्षा तिथे जाऊन लॅविशली राहून इथे आपल्या नातेवाईकांना चार पैसे पाठवता येऊ शकतात. तिथे पैसे कमवून इथे एखादा धंदा सुरू करता येतो किंवा तिथे राहूनसुद्धा एखादा तिथे तुम्ही काही काळाने तुम्हालाच कळेल की धंदा कसा सुरू करता येईल. तिथे धंदा सुरू करून मोठे व्हा काय आणि परत भारतामध्ये या तुम्ही. असं काही हे नाही आहे की तुम्ही तिथेच सेटल व्हायला पाहिजे. झालात सेटल तिथे तर आपलं तिथे आपली लोकं आणखीन जेवढी घेऊन जाता येतील तेवढी घेऊन जा तिथे. आणखीन काही विश्वचे माझे घर वसुधैव कुटुंबकम हे श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला त्याची तिथे जाण्याबद्दल वगैरे असं काही अडचण असली पाहिजे असं मला वाटत नाही. त्यामुळे नीट विचार करा. त्याला खर्च आहे पण लाखो रुपये खर्च नाही, काही हजार रुपये 100% खर्च आहे. मी उगीच तुम्हाला म्हणणार नाही फुकट आहे, हे आहे, ते आहे, असं काही नाही. कळलं? त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यांना की तुमच्या पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या पुढच्या जनरेशनच्या भविष्यासाठी, म्हणजे अगदी भिक्षुक वर्ग जे पण आहेत ना त्यांनीसुद्धा याचा विचार करावा. आणि ती आज जगामध्ये भरपूर देवळं होत आहेत, त्या देवळांमध्ये पुजाऱ्यांची गरज आहे. आपण तुम्हाला तिथे पाठवू शकू काय, या ह्याच्यामध्ये तुम्ही खरंच विचार करा आणि याचा मॅक्झिमम फायदा करून घेता येईल. म्हणजे मी तुम्हाला जेवढं मदत करता येईल तेवढी मी करेल. माझ्या जेवढ्या ओळखी आहेत तेवढ्या सगळ्या लोकांशी तुम्हाला मी इंट्रोड्यूस करून देईल. आणखीन पुढे तुम्ही जाऊ शकतात काय, याचा नक्की फायदा करून घ्या. आज एवढंच, धन्यवाद.